खूप खूप अभिनंदन. वेजू सोनारपाडा. जी मुलं महाराष्ट्रामध्ये खेळते ते मुलींनी इथे थांबायचं, जी महाराष्ट्रामधून खेळते जी मुलगी. अभिमानाची गोष्ट आहे, तलासरी तालुक्यातील एक मुलगी महाराष्ट्राचं नेतृत्व करते. अशा खेळाडूंचा खरंच एक सत्कार करण्यासारखं योग्य आहे. एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत.
17 वर्ष मुली, 17 वर्ष मुली शशिकला पोतनीस बी. 17 वर्ष मुली, सॉरी खुला गट मुली, सॉरी खुला गट मुली शशिकला पोतनीस मुली उपस्थित आहेत. वडकून कॉलेज, वडकून कॉलेज चला. व्हॉलेंटियर कृपया स्कोररसाठी मदत करायची. कुठे असतील स्टेज जवळ संपर्क साधायचा आहे. भरत हिलिम सर स्टेजकडे यायचं. शशिकला.